कुरुंदवाड नगरपालिका निवडणुकीत प्रभाग क्रमांक एक मधून भारतीय जनता पक्षाचे उमेदवार चंद्रकांत भाऊसो पोवार यांनी प्रचारात आघाडी घेतली आहे. प्रचार करत असताना नागरिकांचा त्यांना चांगलाच पाठिंबा मिळतोय. कोणत्याही पदाची अपेक्षा न करता केलेले विकास कामं चंदू पवार यांच्या पत्त्यावर पडणार आहेत. यावेळी बोलताना भाजपचे नेते बबलू पोवार यांनी केंद्रात आणि राज्यात भाजपचे सरकार आहे. प्रभाग क्रमांक एकच्या विकासासाठी चंद्रकांत पोवार यांना जनतेनं साथ द्या, असं बबलू पोवार यांनी आवाहन केलं आहे.
चंद्रकांत भाऊसो पवार तरुण तडफदार व सर्वांच्या वेळेवर अडीअडचणीला या ठिकाणी उभे राहणारा उमेदवार. मागच्या पाच वर्षात या प्रभागामध्ये कोणत्याही प्रकारची विकास कामं झालेली नाहीत आणि त्या विकास कामांच्या पूर्ततेसाठी भारतीय जनता पक्षाने उमेदवारी या ठिकाणी दिलेली आहे. तरुणांच्यासाठी असेल, आबालवृद्धांच्या सेवेसाठी असेल, या प्रभागाच्या विकास कामांसाठी असेल, या शहरातील रखडलेले अनेक प्रश्न असतील, या प्रश्नांच्या सोडवणुकीसाठी भारतीय जनता पक्ष निश्चित रूपाने सत्तेच्या माध्यमातून आदरणीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब असतील, आमचे नेते नामदार चंद्रकांत दादा पाटील असतील, यांच्या माध्यमातून विकासाच्या मुद्द्यावर ही निवडणूक भारतीय जनता पक्ष लढवत आहे. आणि आमच्या प्रभाग एक मधील फेरी आज संपन्न झालेली आहे आणि ह्या फेरीला मतदारांचा अतिशय उत्कृष्ट असा प्रतिसाद या ठिकाणी मिळालेला आहे. आणि येत्या दोन तारखेला अतिशय भरघोस असं मतदान होणार आहे आणि तीन तारखेला भारतीय जनता पक्षाचं कमळ विजयी होणार आहे, हे सांगण्याला कुठल्या ज्योतिषाची आवश्यकता या ठिकाणी नाही. आणि अतिशय चांगल्या पद्धतीचा प्रतिसाद या प्रभागामध्ये आम्हाला दोन्ही भागामध्ये मिळत आहे. पूर्व भागात असेल, पश्चिम भागात असेल, सर्वांचा या ठिकाणी आम्हाला प्रतिसाद मिळत आहे.
यावेळी उमेदवार चंद्रकांत पवार यांनी माझ्या प्रभागात माझ्या कामाची दखल जनता घेणार आहे याची खात्री असल्याचं देखील चंद्रकांत पोवार यांनी म्हटलंय.
मी स्वतः चंद्रकांत भाऊसो पवार उमेदवार, भारतीय जनता जनता पक्षाचा, जनता पार्टी. आणि मी महिलांचे
प्रश्नांच्या सोडवणुकीसाठी, प्रभागाच्या विकासासाठी.
प्रश्नांची सोडवणुकीसाठी व्या प्रभागाच्या रस्ते, गटारी या समस्या, पाणी प्रश्न आहेत, मी व्यायामशाळेचा प्रश्न आहे, क्रीडांगण, ऑक्सिजन पार्क यासाठी मी उभा आहे. आणि जे मूलभूत गरजा ज्या आहेत महिलांच्या, पुरुषांच्या, सगळ्या सोडवण्यासाठी मी उभा आहे.
यावेळी महिला तसेच भाजप कार्यकर्ते मोठ्या संख्येनं प्रचार फेरीत सहभागी झाले होते.